Hi hello good morning मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा सकाळी सकाळी किती फ्रेश वातावरण आहे मस्तपैकी. मी आता फ्रेश वगैरे झाली आहे. तर आहे ना आता मी देवपूजा वगैरे करून घेते, मग पुरण शिजत घालते, कारण की आज दसरा आहे. तर दसऱ्याच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला आता मस्तपैकी मी देवपूजा करते आणि पुरण शिजत घालून देते मस्तपैकी. तर चला बघा सकाळी सकाळी चिमण्यांचा कसा चिवचिवाट ऐकायला येतोय. यांचं चाललंय चहा प्यायचं काम.
हा, दिवा देऊ का लावून?
मित्रांनो बघा इथं मस्तपैकी पुरण शिजून बारीक करून घेतलंय. थोडं पातळ झालं तर त्यामुळं पिळून घेतलं. इकडं पीठ पण मळून झालंय, इकडं भशाचं पीठ पण काढून ठेवलंय मस्तपैकी. इकडं भात पण, इकडं रशी पण उकळती माझी मस्तपैकी, अजून उकळली नाही, आताच टाकली आहे. तर आता थोडेसे भांडे आहे ते घासून घेते, म्हणजे नंतर जेवल्यावर कंटाळा येत नाही, थोडं थोडं आवरून घ्यायचं. तर चला
चला तर मित्रांनो, आम्ही आलो सायकडा. सायकडामध्ये तर आज आहे दसरा. दसऱ्याचं मटेरियल न्यायला आलोय काही. या इकडं बस स्टँड पाशी पण आहे भरपूर जण. इथं पण देवाचे सामान घेऊन बसलेले बरेच जण. इथं पण आहे, इथं पण आहे. बा आता आम्ही परत वाळवलोय, आम्हाला घ्यायचे तर सामान.
हाय मित्रांनो, आम्ही अवघड बाबाच्या मंदिरात आलो होतो. आता निवद वगैरे ठेवून चाललोय घरी.
तर बघा इकडं किती गाड्या लागेल. बा इकडे एक आहे, तिकडे एक आहे
सगळे ऊसाचे पानं पडले.
आणि मस्तपैकी वसत गायब झाली तरी कळणार नाही कुठे.
पण मी ना एवढं वरती मोबाईल टाकते.
हा मंदिर कुठे आहे माहिती का? या बा इकडे आहे पण उशी. चला ठेवू का मग?
गाडीला हार ओवलाय, कसा ओवलाय सांगा. मी ओवलाय हार. <laughs>
कोणी वावला?
मी.
कोणी वावला?
मी.
कोणी वावला?
मी.
कोणी वावला?
ऐका ना, तुमचे काय पुरावा आहे का तुम्ही हरवलाय?
मग हे कोणी करलं?
हं?
थांब, तोडून टाकी.
हं? काय पुरावा आहे तुम्ही? मित्रांनो, सर्व काम वगैरे आवरलं आणि हे माळवत होते, तिथं बसल्या बसल्या मला झोप लागून गेली. चला मित्रांनो, मी फ्रेश वगैरे झाली आहे आत्ताच, कारण की आज थोडीशी लेटच फ्रेश झाली. आधी पोळ्या करून घेतल्या, मग फ्रेश झाले, कारण की म्हटलं लय गरम होतं, पावसाचं वातावरण झालं होतं, पाऊस पण आला होता आमच्याकडं आता चांगला, पावसाने हजेरी लावली आज. गाड्यांना हार वगैरे घातले, हिला पण घातलाय, तिला पण घातलाय, आमच्या सायकलीला पण घातलाय छोट्याशा. बघा मस्तपैकी हार वगैरे घालून घेतले आणि घराला पण पुढं मी पोळ्या केल्या. मम्मी कारलं करताय, कारण की ते म्हणते तुझ्या हातून कडू होतं, तर त्या कारलं चिरते आहे मस्तपैकी. आता त्या कारलं करणार आहे. सकाळचं पण काही स्वयंपाक आहे, त्यामुळं त्यामुळे कारलं आणि पोळ्याच बनवू. तर चला आता मस्तपैकी पूजा करायची आहे, तर त्यांनी मांडून घेतलंय. तर चला मी
बोल आंबे माते की जय, बोल आंबे माते की जय, जय सप्तशृंगी माते की जय,
बोल तुळजा भवानी माते की जय. नाही तो एंगल आहे ना, ते एंगल त्याच्या कपडा बाजूचे फक्त.
सोलावं लागेल ना रे.
सोलेली तिकडे तिकडं तोंड कर ते देवीकडे.
इकडे करू तुळजा भवानी.
सोलेले नको कुठला तरी बाजू. बस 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 ना.
फोड ना.
अरे फोड.
ते फडके अंगलो. जय बोल आंबे माते की जय,
हात लावा ना एक.
सप्तशृंगी माते की जय, बोल तुळजा भवानी माते की जय. ठेवा करा.
आम्हाला अक्कल.
ब्लॉग झाला होता. शेवटच्या एंडिंगला गाड्यांचे पू- पूजन वगैरे आटपल्यानंतर मग व्हिडिओ एंड करायचं विसरून गेलो, त्याच्यामुळं श आज आम्ही एंड करतोय शेवटचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.